सत्य ठळक व निर्भीड सक्षम सक्षम न्यूज परिसरातील बातम्या पाहण्यासाठी न्यूजला सबस्क्राईब करा मुख्यमंत्री परिषदेच्या माध्यमातून लाडका भाऊ योजना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी सभेच्या माध्यमातून निवडणुकीपूर्वी ही योजना आली होती महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्यांना हा रोजगार भेटला होता पण आज बघता बघता सहा महिने परत पाच महिने असा अकरा महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे म्हणून गेले अनेक दिवस वेगळ्या माध्यमातून सरकारला स्मरण करून देण्यासाठी सांगली असेल नाशिक असेल देहू ते मुंबई पायदिंडी असेल किंवा मुंबई आझाद मैदान असेल त्यानंतर पुन्हा आता हिवाळी अधिवेशन आहे त्या अनुषंगाने येत्या नऊ तारखेला नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणामध्ये एक लाख चौतीच विद्यार्थी त्या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदेशिंदेसाहेब माननीय इंद्रजी पंडित साहेब माननी अजित पवार साहेब यांच्याकडे साखळ घालणार आहे जर आमच्या ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा मार्गस्थ पुन्हा जर विषय नाही मार्गस्थ लागला किंवा त्या मुलांना न्याय जर नाही भेटला ह्या मुलांना मुदत वाढ असेल किंवा पुढं या मुलांचं काय जे काम नंतर तुम्ही आम्हाला जे अपडेश दिली होती अकरा महिन्यात संपलेलं मग आम्ही पुढं काय करावं चालू काम सोडून ही मुलं रस्त्यावरती पुन्हा एकदा ह्या ठिकाणी काम करत असताना अकरा महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे जरा ह्या मुलांना हक्काची भाकर मिळत नसेल किंवा ह्या मुलांचा निर्णय लागत नसेल तर येणाऱ्या हिवाळ्या अधिवेशनानंतर महापालिका निवडणूक आहे जिल्हा परिषद निवडणूक आहे हे युवा काय करतील हे सांगता येणार नाही निवडणुकीच्या वेळेस मान्य शिंदे शिंदेसाहेबांनी आत्ता देखील ही योजना मी काढलेली आहे माझी काढलेली कुठलीच योजना बदल होणार नाही हा माझा दिलेला शब्द आहे हा मी कमी कमेंट करते वापस कमी लिहिते नाही अशा पद्धतीची भूमिका मान्य एकनाथ साहेबांची आहे मग माझी आपल्याला विनंती आहे की तो दिले मी दिलेला शब्द पाळावा आणि काल निवडणुकीच्या प्रचार वेळेस पण देखील ही योजना अडचणीत आहे मी ह्याला मार्ग काढून शंभर टक्के दे तुम्ही प्रत्येक ठिकाणी आश्वासन दिलात ते देखील आपण पूर्ण कराल अशी मापक अपेक्षा करतो आणि एकनाथ शिंदे साहेब माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की लाडक्या भावाला तुम्ही वाऱ्यावर सोडू नका जर ह्या मुलांना न्याय भेटाल नाही ह्या हिवाळ्या अधिवेशनामध्ये ह्या मुलांचा निर्णय लागला नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही विचार देखील करू शकणार नाही अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये एक वेगळं समीकरण बघायला भेटेल एवढ्याच्या माध्यमातून सांगतो